ठरलं तर मग या मालिकेच्या सव्वीस जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सायली ही मध्यरात्री कुठेतरी गेलेली असते. आता इकडे सायली घरामध्ये नसून आता सगळेजण आता चिंतेत पडलेले असतात. आता अर्जुनचा जीव खूपच चिंतेत असते आणि आता सायली घरामध्ये नसून आता अर्जुनचा जीव कासाविसा होत असतो. आणि आता अर्जुन आता म्हणत असतो की सा मिसेस सायली तुम्ही कुठे गेलेले आहे आणि मला न सांगून तुम्ही कुठे चालल्या गेलेले आहे माहिती नाही. आणि आता इकडे अर्जुनला खूपच सायलीची काळजी वाटत असते आणि तो खूपच चिंतित असतो. इकडे सगळेजण घरातील लोक आता सायलीची वाट बघत असतात आणि सायलीसाठी खूपच सगळेजण काळजी करत असतात. ते आता घरामध्ये आता दरवाजाला रिंग वाजते आणि आता दरवाजामध्ये बघते तर काय सायली येऊन उभी असते. आणि आता सायली आता दरवाजामध्ये बघून आता अर्जुनला खूपच आनंद होतो. आणि आता अर्जुन सायलीला म्हणते की मिसेस सायली तुम्ही कुठे गेलेल्या होत्या? तेव्हा आता सायली आता अर्जुनला म्हणत असते की मी कुठेतरी गेलेली होती पण मी एकटी चाललेली नाही आहे आणि मी कोणाला तरी घेऊन आलेली आहे. तेव्हा आता अर्जुन आता म्हणतो की तुम्ही कोणाला घेऊन आलेले आहेत आणि तुम्ही कुठे गेलेल्या होत्या? तेव्हा आता इकडे आता सायली आता आता प्रतिमाला घेऊन आता घरामध्ये शिरते. तेव्हा आता प्रतिमाला चक्क डोळ्यासमोर आता पूर्णाआजीला बघून आता पूर्णाआजीला चे अश्रू काही थांबतच नाही आणि पू पूर्णा आजी आता प्रतिमाला बघून खूपच हळव्या होऊन जातात आणि त्या खूप रडायला लागतात, कारण की आता सायलीने प्रतिमाला आपल्या घरी घेऊन आलेलं असते. आता मित्रांनो आता एवढ्या दिवसानंतर आता प्रतिमा आता सायलीने म्हणजेच प्रतिमाला घरामध्ये आता सुभेदारांच्या घरामध्ये घेऊन आलेले आहे. आता सगळ्यांचे हावभाव आता कसे असतील, आता मालिकेमध्ये नवीनच आता आपल्याला या मालिकेत नक्कीच आपल्याला एक छान असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आणि नक्की आता या मालिकेमध्ये पुढे नक्की काय काय घडतं हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा. ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.